गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि इथे ह्याचं मी ज्यूस बनवून घेणार आहे. तीन गाजर घेतले, ते आवळं घेतलं एक आणि एक बीटरूट आहे. मस्त धुवून याची साल काढून घेणार आहे. थोडा आल्याचा तुकडा टाकते एक. नको फिरू तसं, फक्त सरळ करा. तर मैत्रिणी, इथे बघा ते चोथा राहिला होता, ज्यूस बनवला त्याचा, त्याच्यात पीठ भिजवून ठेवलं आणि इथे चवळीच्या भाजीची तयारी करते. तर कढईमध्ये तेल होतं, त्याच्यामध्येच तेलामध्ये राई जिरं टाकलं, छान तेल कडकडीत गरम केलं, त्याच्यामध्ये राई जिरं टाकून दिलं. राई जिरं चांगली तडतडल्यानंतर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाका, आता माझ्याकडे नव्हता. त्याच्यामध्ये कांदा ॲड केला आहे आणि कांदा ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये पुढे टोमॅटो पण ॲड करायचे, थोडंसं आलं लसूणची पेस्ट टाकायची. हे आपले घरगुती मसाले, धना पावडर, जिरा, हळद सगळं काढून घेतलं आहे, मीठ पण आहे त्याच्यामध्ये. आणि इथे चवळी बॉईल करून घेतली, कांदा खोबऱ्याचं थोडंसं वाटण आहे. हे सगळे मसाले त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे, चांगले तेल सुटेपर्यंत परतायचे आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं हे चवळीचं पाणी टाकून मी मसाला परतून त्याच्यामध्ये आपली चवळी बटाट्याची भाजी टाकून घेतलेली, वरतून कोथिंबीर टाकायची आणि छान लग्नाला पंक्तीत भाजी असते तशी ही भाजी लागते. आणि लोखंडाच्या कढईत केल्यामुळं तर अजूनच टेस्ट लागते त्याला. इथे बघा चपात्या बनवून घेतल्या, ते दोन नाश्त्याला बनवल्या साध्यावाल्या आणि ह्या बीटरूटच्या त्या पराठ्याचे बनवलेले गाजर आणि बीटरूटचा चोथा होता, एकदम टेस्टी झालेल्या आणि खूप सॉफ्ट होत्या या प चपात्या, टम फुगलेल्या अशा मस्त चपात्या आणि तुम्ही लहान मुलांना देऊ शकता, खूप छान लागतात. या चहा प्यायला उठून फ्रेश झाले, फ्रेश मी अजून काय तयार नाही केली, अशीच आहे. आणि आता इथे चहा, चहा कुठं दिसतो? हां, चहा विथ गावची भेळ. साहेब आले ते काम करून <laughs> काम करून आले ते आणि मला बोलतात भेळ दे. मी मला पाणीपुरी खायला मला बाहेर न्या, नाही मला बोलतात भेळ दे थोडीशी, मग नेतो तुला. माझं खाण्यापिण्याकडे लक्ष नाही अजिबात. कोणाच्या, माझ्या का तुमच्या?
तुझ्या.
हां, माझं. मी जेवते फक्त, घरात अशी चटरपटर असली कधी काय खायला तर माझं स्वतःचं लक्ष नाही जाते. दुपारी पोटभर जेवण केलं म्हणजे डायरेक्ट रात्री धक्क्यावर जावं असं वाटलं होतं मला, पण आता तुम्ही गाडीवर चाललेत ना, जाऊन या, जाऊन या, नेक्स्ट टाइम जाऊया कधीतरी.
मी जाऊ.
हं?
पण तुला थोडी ना सातला सगळं
तुम्हाला तिकडे जायचं आहे ना पण.
सातला.
हम्म. चला चला बघूया आमच्या घराच्या पाठीमागचा परिसर बघूया आज. पहिला चहा पिऊया, बघू पाणीपुरी देतात का नाही मला.
अच्छा, फ्री था. हाँ हाँ, अभी फ्री नहीं है.
मस्त संध्याकाळ आणि असा हा व्ह्यू, छान अशी लाइटिंग वगैरे.
हाँ
इथं रात्री किती वाजेपर्यंत पण येऊ शकता. आणि इकडं असं समुद्र आमच्या पुढेच आहे.
नहीं, अब आज नहीं, मंडे को कुछ रहता नहीं बड़ा गाड़ी का
हे बघा संध्याकाळचा असा व्ह्यू दिसतो.
तो मजा दो तीन घंटे. ओके ओके हाँ, क्लियर आला.
हम्म बघा
अचानक आहे ना.
अचानक भयानक, जेव्हा पाहिजे तेव्हा ना.
तर कोणी आली काय?
हा
डायमंड डायमंड काय
नाही, स्नॅपवाले स्नॅपचॅट. छान असं बघा सगळीकडे. इथं ब्रिजचं काम चालू आहे. समुद्रातून हा पण ब्रिज येईल असा, असं लांबपर्यंत पूर्ण येतात.
हा, पूर्ण दिखे.
आता तुम्ही पुढे आले होते तर सगळं सगळं दिसत होतं. हा ब्रिज कुठं जाणार आहे जाधव?
हा इकडनं जाईल सिलिंगला,
सिलिंगला जॉईन होईल.
बांद्रा सिलिंग,
हा, वेंड्रावरून येते जॉगर्स पार्क वगैरे त्या साईडने. इकडे वर्सोव्याला जाणार होता तो नाही ना हा?
सांताक्रूज तिथून पुढं जाईल. हा, आता तुला तिकडं
हा एक वर्सोव्याला जाईल, इथे एक सांताक्रूजला जॉईन होईल. मस्त पाण्यातून सिलिंग सारखं.
एकच ना पलटीवाला.
संध्याकाळचा काही व्ह्यू इथे मस्त समुद्र.
हम्म असं वाटतं गोव्याला आलाय.
<laughs> गोव्याला जायचीच गरज नाही आपल्याला.
खरं. हा, गोवा इथंच आहे.
नाही, सूर्य मावळून गेला, अजून साडेसहा पण नाही झाले ते. लवकर इथे अंधार झालाय. दिवस लहान आहे म्हणून अंधार पडलाय. तिकडे असे धक्के आहेत सगळीकडे बसायला, मच्छीच्या बोटी वगैरे येतात तिथे पण. आणि खूप छान आहे, पाच मिनिटाच्या अंतरावरतीच आहे रिटर्न मागे आल्यावरती.
एअरपोर्ट पण आहे.
एअरपोर्ट सांताक्रूजचं आहे पण विमानं पण दिसतात इकडे.
दर तीन मिनिटांनी येते.
हा, आणि पुढे जुहू चौपाटी आहे. इकडे गेलं की चालत गेल्यानंतर वॉकिंग डिस्टन्स सगळं पाच मिनिटावरच आहे आमच्या इथे. सगळं जवळ आहे म्हणून आम्ही इकडनं जात नाही दुसरीकडे. त्या छोट्या छोट्या बोटी आहेत बांधून ठेवलेल्या आहेत. आता सकाळी वगैरे जातात हे आतमध्ये मच्छी घ्यायला, मच्छी आणायला. कसा वाटला आमच्या इथला परिसर तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. इथे मस्त असं बसायला पण केलेलं आहे. इथे दगडींच्या वरती बसू शकतात, खूप लोक येतात ते बसायला वगैरे.
तो बघा समुद्र वगैरे आहे, तर काय मोबाईल मोबाईल बघता सारखं. <laughs> आणि आमचे साहेब रोज येतात हा इकडे वॉकला. रोज म्हणजे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, रोजच असं नसतं, कधी कधी कामाचा दिवस असतो, कधी लेट जायचं असेल तेव्हा इकडे येऊन वॉक करून जातात ते. कधी धक्क्यावर, संध्याकाळी टाईम मिळाला तर संध्याकाळी, सकाळी मिळाला तर सकाळी. भारी वाटतं ना पण तुम्ही सकाळी आले तर.
अजून या.
आज सकाळी येऊन गेले ते, आता अंधार झाला, आम्ही थोडा वेळ बसणार आहे आणि मग नंतर जाईल घरी.
सकाळी मस्त.
भारी वाटलं, खूप दिवसातून आले. बाळ आलं होतं ऑगस्टमध्ये, तेव्हा बाळाला आणि सोनाला घेऊन आली होती. बाळाचे फोटो पण काढले होते इथे आम्ही. इथे असं चालायला मस्त हे केलेलं आहे, चांगला सिमेंटचा रस्ता आहे. सोबत कोणी असेल तर किती वेळ चालू शकतात रात्री. छान वाटलं, थोडा वेळ आलो पण मस्त वाटलं आणि एकदम फ्रेश हवा आहे, थंड. नक्की या इकडे आल्यावरती. आमचे तर सगळे येऊन गेले ते, इथे कोण पण आले ते. आलो धक्क्यावर जाऊन येऊन पूजा वगैरे केली आणि पाणीपुरी पण खाल्ली, पण व्हिडिओ नाही शूट केला कारण तिथं लग्नाची ते हे जात होतं, मिरवणूक पण चालू होती, वरात जात होती, तर तिथे सगळं बँड बाजा हे ते वाजत होतं, त्याच्यामुळे शूट नाही केलं कारण त्याचा सगळा आवाज झाला असता. मस्त एक पाणीपुरी खाल्ली दोघांनी, एकच खाल्ली, जास्त नाही, कारण मला सोबत कोण असेल तरच खायला आवडतं, एकटीला नाही. तर आता छान अशी पाणीपुरी. आणि आता साहेब गेले ते बड्डेला, तिकडे बँड्राला बड्डे, आणि मला सांगून गेले ते डाळ भाताची मस्त खिचडी, इंद्रायणी तांदूळ आहेत, मस्त इंद्रायणी तांदळाची डाळ भाताची पातळ अशी खिचडी, आणि ती पण तुमच्यासोबत शेअर करेन. आणि खरंच तुम्ही आहे ना नक्की बनवून बघा, खूप छान लागते आणि खूप टेस्टी लागते ती खिचडी. तर मी आता बनवते. हे मस्त एक गाजर किसून टाकायचं, मुगाची डाळ जास्त थोडीशी टाकायची, तांदूळ थोडे कमी टाकायचे, आणि एखादा टोमॅटो तुम्हाला आवडत असेल तर, आणि तुपामध्ये मस्त शिजवून घ्यायची, मीठ हळद आणि हिंग टाकून. मी रेसिपी पुढे शेअरच करेल, सांगून तसं हे नाही, तुम्ही नक्की बघून घ्या व्हिडिओमध्येच, सांगत नाही तुम्हाला तोंडाने. चला खिचडी बनवायला स्टार्ट करूया. इथे आता खिचडी बनवायची तयारी चालू आहे. ही वाटीचं माप घेणार आहे मी, आणि एक वाटी मुगाची डाळ. आता ही ते तीन जणांसाठी होऊन जाईल एवढी. तर मुगाची डाळ घेतली आहे.
आणि इथे हे आपले इंद्रायणी तांदूळ आहे. डाळीच्या पेक्षा अर्धे तांदूळ घेतले ते मी, अर्धी वाटी आहे, थोडेसे वरती आहे. तुम्ही याच्यात कमी जास्त करू शकता. आता तुमच्याकडे क्वांटिटी किती आहे, माणसं किती आहे. एक गाजर आणि एकच टोमॅटो, हे सगळं बारीक कट करून घेणार आहे. आणि डाळ आणि ते धुवून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे हिंग आणि थोडंसं मीठ. तर आता मी हे सगळं कटिंग कुटिंग करून घेते, गाजर किसून घेते. इथे आता हे गाजर आहे, साल काढून घेतली. याला छान असं किसणीने बारीक असं किसून घ्यायचं. हे बघा, असं बारीक असं किसून घ्यायचं पूर्ण. इथे आता हा टोमॅटो पण छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. तुम्ही मोठा पण कट केला तरी चालेल, कारण कुकरला काही गळूनच जाणार आहे. पण मला आता सवय आहे बारीक कटिंग कुटिंग करायची. इथे असं छान सगळं बारीक कट करायचं. आणि तुम्हाला याच्यात भाजी आवडत असेल अजून तुम्ही मटार ॲड करू शकता, याच्यामध्ये फ्लावर वगैरे ॲड करू शकता, बीन्स ॲड करू शकता. पण ही पण कुच खिचडी खूप टेस्टी लागते. याला नंतर लसणाचा आणि कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचं फोडणी देणार आहे. पण आता तरी हे सगळं असंच बॉईल करून घ्यायचं आहे. आपण धुवून घेतले, हे इथे कट करून घेतले. इथे आपला कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. इथे हे तेल टाकायचं आहे, नंतर फोडणीला पण टाकणार आहे. थोडंसं टाकलं तरी बस होईल. ते आता तेल आपलं गरम झालंय, त्याच्यामध्ये हे गाजर आणि टोमॅटो टाकून घ्यायचे. आणि याला काही परतवायचं वगैरे काही नाही आहे. त्याच्यामध्ये हे मीठ, हळद आणि हिंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. बस एवढं टाकून घ्यायचं आहे. आणि हे धुतलेले डाळ तांदूळ हे त्याच्यामध्ये पाण्यासकट टाकून घ्यायचे. आणि जास्त पाणी ठेवायचं म्हणजे पातळ झाली की छान लागते. तर हिला आता शिटी लावून घेणार आहे. इथे आता मी भरपूर पाणी टाकले आणि इथे असं हलवून मग याला शिटी लावून घ्यायची. थोडीशी उतू येऊ शकते ही, पण गॅस स्लो करायचा, काही हरकत नाही उतू आली तरी. इथे आता खिचडी लावलेली, तर गॅस संपलाय. इथे आता ही आहे माझ्याकडे इलेक्ट्रिक शेगडी, बघूया आता त्याच्यावरती लावली आहे. फर्स्ट टाईम यूज करते, कसं होतंय कसं नाही बघते नक्की. आता शिट्या येतात की नाही येतात ते तर बघते. शकता हे मस्त अशी पातळ गरगरीत खिचडी तयार आहे. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, फोडणी पण टाकू शकता, राई, जिरं, हिंग, कापलेली हिरवी मिरची आणि छान असा तडका पण लावू शकता. मी आता विदाऊट तडक्याची केली आहे. आणि ही आपली रताळ्याची कापं, हे बघा एकदम क्रिस्पी आहेत, मस्त कुरकुरीत आणि छान अशी तांदळाचं पीठ लावून मी फ्राय केलं आहेत. रेडी आहे खिचडी आपली. गॅस संपला होता पण बाजूच्या ताई आहे ते, त्यांच्याकडून मी शिटी लावून घेतली. तर छान अशी खिचडी तयार आहे आपली.